की संध्याकाळचे साडेचार वाजलेत, आता ऊन कमी झालंय. तर सकाळचं अकरा वाजले ना, तर अकरा वाजल्यापासून ऊन होतं ना, जबरदस्त ऊन. अक्षरशः उन्हाच्या गावाला ना तापमान भरपूर आहे. हे बघा माझे फेवरेट करवंद. आता करवंद खाण्यासाठी आलोय वरती पाठी. खाली आमची घरं आहेत, तीच आमच्या घराच्या वरती करवंदाची झाडं आहेत. तरी माझी फेवरेट करवंद आहे. आणि हिची करवंद पण नाही एक नंबर, थोडी कच्चट कच्चट आहेत पण मस्त टेस्टी आहेत. हम्म, एक नंबर गोड आहेत. अरो यारो धर, ही करवंद बघ कशी गोड आहेत. गावाकडे आहे आणि आज फर्स्ट टाइम मी आज नवं केलं करवंदाचं, खूप भारी वाटलं. वर्षभर आपण वाट बघत असतो कोकणातल्या रानमेव्याची. आंबा, काजू, फणस, कोकम, करवंद, कोकणची काळी मैना. या या करवंद खायला मस्त. ऊन पण आता कमी झालंय, तर म्हटलं जाऊया करवंद पिकलीत का बघायला. झाले आता पिकायला सुरुवात झाली, मस्त वाटलं. दोन खाल्ले ना तरी समाधान. दुपारचं कसं भरपूर ऊन असतं, त्यामुळे कंटाळा गेला, झोपून गेलो, कारण ट्रेनचा पण प्रवास केला. चलो मुंबईवरनं गावी, तर खूप थकलो होतो, तर म्हटलं नंतर जाऊया ऊन पण कमी झाल्यावरती. आता साडेचार वाजलेत. चला इकडे आज जालीच्या जाली भरल्यात करवंदाची. अरे खा करवंद, बघ कोंबडा की कोंबडी.
कोंबडा आहे.
जसं ना लाल निघालं ना का कोंबडा, बघ गोड आहे काय कोंबडा? मग गोड आहे.
गोड आहे.
कोंबडी कशी पांढरी दाखव. आपण कोंबडा एक आपण आता ट्राय करून बघूया.
पण कोंबडा.
कोंबडा निघालाय पूर्ण रक्तासारखं लाल लाल.
बघा. हम्म हे पण फेपाटीचं झाड आहे, दाखवतो. असं वाढायला लागतं आतमध्ये. हम्म आवाज येत असेल, मस्तपैकी चिमणी ओरडते ती. भारी. हा बघूनच ना तोंडाला पाणी सुटतं. वा वा, कोंबडा आहे. जास्त तर लाल भाग येतो ना बाहेर, ती करवंद गोड असतात. पांढरा असतो ना ती थोडे आंबट असतात.
हा बघ कोंबडी.
हो. हम्म हे कोंबडी आहे. हम्म गोड आहे. अशी काढत जायची मस्त उन्हातून. आणि याच्यासाठी ना भरपूर मिळतं. आई काटे, कर्दीचे काटे.
बघा आमचे करवंदे.
डेंजर काम आहे, पण करवंद एकदम बेस्ट. लहानपणीची आठवण मस्त. आणि करवंद काढलेत ना मी, असं वरणे दिसतात कच्ची. इथं आहेत ना कनेरीचं झाड आहे, काटे लागतील, लय बेकार असतं त्याचे काटे. हे बघा काळी काळी.
काली महिना.
मुंबईला ना दहा रुपयाची एवढीशी भेटतात दादरला. भरपूर डिमांड आहे मुंबईला.
एवढी एवढी.
हम्म गावाला बघूनच मन भरतं.
गाव आपला सर्वात फेमस.
हम्म गावच बेस्ट.
तुझा हात तिथं न्यायचा आहे.
कोंबडे टाकायचं नाही, खायचं, गोड आहेत.
आणि तिथे
बघ इथं हा बघ घड बघ असला आहे.
कुठं?
बेकंबे बेदून चार बेत्रिक सहा बेचुकाट बेपंची दहा. त्याच्यातलं एक कच्चा आहे.
मामा ते काढू नको.
हो बघा घड.
हा.
हम्म. चला दाखवू किती भेटले. हम्म एवढे भेटले. कातलाची करवंद ना लवकर पिकतात
तेजू.
आणि कातलाची करवंद ना भरपूर भरपूर गोड असतात.
आणि तेवढे.
ये धर सावकाश या. ही बघा कातलाची करवंद पूर्ण काळी काळी गोड आहेत. काढ. सकाळचंच यायचं असतं करवंद काढायला आणि संध्याकाळचं. हम्म संध्याकाळचं बरं. धर